कायद्याचा रक्षकच बनलाय भक्षक. व्याजाच्या जाळ्यात अडकले गरीब घर, पोलीस दादाची अमानुष सावकारकी. व्याजाच्या पैशात बुडवले आयुष्य, मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबाचा संसार उघड्यावर. कोट्यवधींच्या सावकारकीचा प्रकार उघड, केडगाव पोलीस दादा चांगलेच चर्चेत. केडगावमधील पोलीस दादावर घर बळकावल्याचा आरोप. घामाच्या पैशाचं घर गमावलं, आता न्यायासाठी लढते वैशाली निमसे. अहिल्यानगर शहरातील केडगाव येथील रहिवासी वैशाली निमसे यांनी स्थानिक पोलीस दादा देविदास रामदास शेंडे यांच्यावर गंभीर आरोप करत प्रशासनाला हादरवून सोडलाय. शेंडे यांनी व्याजाच्या पैशात फसवणूक करून गरीब कुटुंबाचं घर बळकावल्याचा धक्कादायक आरोप वैशाली निमसे यांनी आपल्या निवेदनातून केलाय. वैशाली निमसे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या पतीस पोलीस दादा देविदास शेंडे यांनी 5% व्याजदरानं 4 लाख रुपये फोनपेच्या माध्यमातून दिले होते. 10 मार्च 2024 पासून या रकमेसाठी व्याज देण्यास सुरुवात झाली होती. सुरुवातीला 22,000 रुपये, त्यानंतर 30,000 रुपये ते 40,000 रुपयांपर्यंत व्याज देण्यात आलं असल्याचं त्या सांगतात. तर त्यांनी अर्धा तोळा सोने गहाण ठेवून व्याजासह सर्व रक्कम परत केली. मात्र तरी देखील देविदास शेंडे यांनी चक्रवाढ पद्धतीनं देणी वाढवून पुन्हा 4 लाखांचे खाते तयार केले आणि त्यांच्याकडून घर विक्री करण्यास भाग पाडलं. पुढे हे घर त्यांच्या चुलत भावाच्या संतोष शेंडे यांच्या नावावर केल्याचा आरोप वैशाली निमसे यांनी केलाय. याबाबत वैशाली निमसे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय, घराच्या रकमेतून पैसे देतो म्हणून घरी बोलावून देविदास शेंडे यांनी आमचं घर बळकावलं. मी आता न्याय मिळावा अशी मागणी करते.
जर न्याय मिळाला नाही तर मी पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर आमरण उपोषण करीन, त्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, असंही त्यांनी म्हटलंय. तर या प्रकरणाने केडगाव परिसरात संतापाची लाट उसळली असून कायद्याचा रक्षकच भक्षक बनलाय अशा शब्दात नागरिक शेंडे यांच्या सावकारी व्यवसायाबद्दल प्रश्न उपस्थित करतायत. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की देवीदास शेंडे हे पोलीस असूनही बाजारात कोट्यावधींची सावकारकी करतात आणि गरीब कुटुंबांना आर्थिक जाळ्यात अडकवतायत. तर अमानुषपणे सावकारकी करणाऱ्या या पोलीस दादाची चांगली चर्चा सुरू आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.